राज्यातल्या हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ रोखण्यासाठी त्यासंदर्भातल्या कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक केला जाईल. असं पार्लर पोलिसांनी शोधून न काढता इतरांनी पकडून दिल्यास संबंधित पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिला. अशी हुक्का पार्लर वारंवार चालवणाऱ्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द केला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सहकारी उपनिबंधक कार्यालयातलं सर्व कामकाज डिजिटल केलं जाणार असून येत्या तीन महिन्यात त्यातल्या काही बाबी पूर्ण करण्यात येतील, तर उर्वरित बाबी सहा महिन्यात सुरू करण्यात येतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. राज्यातील काही शहरात नद्यांच्या पूर पातळीसाठी निळ्या आणि लाल रेषा आखल्यामुळे निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यासाठी तातडीने एक समिती स्थापन केली जाईल. जलसंपदा विभागाच्या मार्फत त्याचं पुन्हा सर्वेक्षण करून अभ्यास करण्याची कारवाई केली जाईल, अशी ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी सभागृहात दिली. या रेषेत येणाऱ्या जमिनीवर अवैधरित्या बांधकामांची परवानगी दिली असेल तर ती रद्द करून संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल, असंही सामंत म्हणाले. मुंबईच्या किनारा नियंत्रण तसंच नाविकास विभागात बेकायदा केलेल्या बांधकामांपैकी दोनशे सदुसष्ट प्रकरणात तातडीने कारवाई करून महानगरपालिकेमार्फत ती तोडली जातील, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. या संपूर्ण प्रकरणात विशेष चौकशी पथक नेमण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदासाठी महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अण्णा बनसोडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. आज शेवटच्या दिवशी त्यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्ष उद्या सभागृहात याची औपचारिक घोषणा करण्याची शक्यता.